मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण सर्वात आधी SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. नगर मनमाड महामार्गावर कासारखेडा शिवारात पेट्रोल टँकर व ट्रेलरचा भीषण अपघात होऊन या ट्रेलर चालक गंभीर जखमी झाला आहे. अपघातानंतर टँकर पलटी होऊन पेट्रोलची गळती झाल्यानं महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. नगर मनमाड महामार्गावर येवला तालुक्यातील कासारखेडा शिवारात पेट्रोल टँकर व ट्रेलरची समोरासमोर धडक होऊन या अपघातात ट्रेलर चालक गंभीर जखमी झाला होता. जखमीला उपजिल्हा रुग्णालय येवला येथे उपचारासाठी आणण्यात आले. मात्र अपघातानंतर पेट्रोलचा टँकर पलटी झाल्यानं टँकरमधून पेट्रोल गळती होत असल्याचं लक्षात आले. यामुळे मोठी हानी होण्याची शक्यता असल्यानं तालुका पोलिसांनी सुरक्षेच्या कारणास्तव महामार्ग काही काळ बंद ठेवला होता. दरम्यान पाणेवाडी मनमाड येथून हिंदुस्तान पेट्रोलियम पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत पेट्रोल गळती बंद केली आहे. यानंतर महामार्गावरील वाहतूक पोलिसांनी सुरळीत केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो प्रतिनिधी, येवला.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.